कोल्हापुरातील रस्सा मंडळ हा नेहमीच सगळीकडे चर्चेचा विषय असतो. आज आमच्या मंडळाचा सुद्धा रस्सा मंडळाचा बेत होता. मंडळातल्या सदस्यांची काही मुलं मुली 10वी 12वीची पास झाल्यामुळं त्यासनी यावेळी रस्सा मंडळाचं गणित घातलेलं. त्यांच्या पोरांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आला आणि मग सुरू झाली जेवणाची लगबग. लगेच कार्यकर्त्यांनी पट्ट्या अंथरून बसायची व्यवस्था पण केली. आम्ही दोघांनी सकाळपासून मटण आणण्यापासून तयारीत आहे असं म्हणत आम्हाला पण व्हिडिओत घे असं निकल्याने आजा म्हणत होती. आता मेन म्हणजे जेवण बघा.
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. कसे परत एकदा दाखवतोच. अरे वा, कसे.
रस्सा मंडळाचा एक नियम असतोय, घरातनं येताना प्रत्येकानं आपापल्या चपात्या ताट वाटी घेऊन यायचं. लई दिवसांनी आज मंडळात रस्सा मंडळ झाला. सगळी कार्यकर्ते वेळात वेळ काढून आलतीत. आजकाल या धावपळीच्या आणि मोबाईलच्या जगात एकमेकांना भेटणं कमी होऊन बसले, पण कोल्हापुरात या रस्सा मंडळ पार्टीतून आज देखील सगळी कार्यकर्ते एकत्र येत असतात.